आमदार विजयसिंह पंडित यांनी माजलगाव या ठिकाणी जाऊन माजलगाव बॅकवॉटर प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी बीड शहराला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. तर याचवेळी त्यांनी ईट या ठिकाणी जाऊन जलशुद्धीकरण केंद्राची देखील पाहणी केली. आता बीडमध्ये मनमानी कारभार चालणार नाही, तर जनतेच्या प्रश्नावर काम केलं जाईल, असं देखील यावेळी विजयसिंह पंडित म्हणाले.
नाही, आज जे आहे या वडगावचं जे काही हे आहे, इथून बीडला जे पाणी आपण लिफ्ट करून घेऊन जातो त्या ठिकाणचं परिस्थिती आम्ही त्याची पाहणी केली आहे. त्याच्यामध्ये MGP जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे टेक्निकल जे काही अधिकारी आहेत, कार्यकारी अभियंता आहेत, आपल्या बीड नगरपालिकेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, यांच्याबरोबर येऊन नेमकं काय ह्याच्यामध्ये अडचण आहे. तर आता MGPचे जे कार्यकारी अभियंता आहेत यांत्रिकीकरणाचे, त्यांचं असं काल बीडला म्हणणं होतं की जेवढी बीडची रिक्वायरमेंट आहे तेवढं पाणी इथून लिफ्ट होतं आहे, फक्त आता त्याच्यामध्ये कुठं अडचण येते ते इथून मूळ जिथून आपण लिफ्ट करतो ते शोधण्याचं काम आम्ही करतोय. इथं जे मीटरवर आपणही पाहिलं असेल त्याच्यामध्ये तासाला 18,40,000 लिटर पाणी हे तिथून जे काही आहे लिफ्ट केलं जात आहे, तर तो फ्लो आहे तशा पद्धतीचा. म्हणजे बीडला जी रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंटपेक्षा जास्तीचं पाणी इकडून लिफ्ट केलं जात आहे. म्हणजे 36 MLD पाणी हे या ठिकाणाहून लिफ्ट होतं आहे, तशा पद्धतीचा फ्लो या ठिकाणाहून आहे. नेमकं आता पुढं जे काय आहे डिस्ट्रीब्युशनमध्ये त्याचे लॉसेस काय होत आहेत काय नाही याची पाहणी आता पुढं करायची. पण इथून पाणी जेवढी बीडची रिक्वायरमेंट आहे 36 MLD इथून आणि तुमच्या बिंदुसरेच्या त्या प्रकल्पावरून जवळपास 6 MLD, म्हणजे एवढं मोठं पाणी जे काही लिफ्ट होऊन आजही बीडला 8 दिवस 10 दिवस अशा पद्धतीची जो काय आहे परिस्थिती ला सामोरं जावं लागतंय. परंतु निश्चितच असं कळतंय, ते धक्कादायक बाब आहे की मध्ये लॉसेस जे काही आहेत ते लिकेजच्या माध्यमातून हे पहिले यांच्या अहवालाप्रमाणे 10 MLD पाणी चे लिकेज होते, म्हणजे लॉसेस होते. 10 MLD पाणी म्हणजे जवळपास 1 कोटी लिटर पाणी जर का ते वाया जात असेल तर काय अवघड परिस्थिती. ह्याला कुठं काही बेलगामपणे सगळ्या गोष्टी मागच्या काळात या नगरपालिकेच्या व्यवस्थापनामध्ये झालेल्या पाहायला मिळत आहेत. पण नक्कीच आता पुढं लॉसेस एवढे तर नाही असं सांगतायत, परंतु बघावं लागेल आता ईटला पाणी जे काही फिल्टर प्लांट आहे त्या ठिकाणी पाणी किती येतंय त्याची आम्ही पाहणी करणार आहेत. आणि नक्कीच बीड शहराला या योजनेच्या माध्यमातून जे काय आहे कमीत कमी त्या ठिकाणी वेळेमध्ये, म्हणजे जो 8 दिवसाचा 10 दिवसाचा गॅप आहे तो जितका कमी करता येईल तो 2-3 दिवसावर आणण्याचा आमचा प्रयत्न नाही, आम्ही ते करणार आहे. हे सगळं आपल्या समोर आहे, या ठिकाणी सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. त्यामुळं आता कोण काय करते त्याच्या बाबतीत ठीक आहे, त्यांचा जर का खरंच प्रामाणिक प्रयत्न असेल चांगली गोष्ट आहे. पण मागच्या 40 वर्षाच्या कालखंडामध्ये इथं काय या नगरपालिकेमध्ये आणि तिथल्या व्यवस्थापनामध्ये बोजवारा उठला आहे हे सगळ्या गोष्टी आता समोर येतात, बोलण्याची त्या ठिकाणी गरज नाही. मागं सगळं आलबेल होतं आणि हम करे सो कायदा अशा पद्धतीनं त्या 4 दशकापासून या नगरपालिकेचा कारभार ज्यांच्याकडं होता, ज्या कुटुंबाकडं होता, तेच लोक आता म्हणतायत की हे असं करायचं तसं करायचं. अहो मागं काय झालंय त्याकडं थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे. असो, मला कुणावर काही बोलण्याची बिलकुल इच्छा वाटत नाही, गरज त्या ठिकाणी वाटत नाही. पण आता आपल्याला एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून ही झालेली जी काही घाण आहे ती साफ करून ह्या ज्या काही याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत या दुरुस्त करून बीड शहराला, शहरवासियांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळेल यासाठी आम्ही सगळी ही जी काही काउन्सिल आहे हे सगळेजण प्रयत्न करणार आहोत.